नमस्कार, मी डॉक्टर रवी, डॉक्टर रवीज लिटिल योगीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बालसंगोपन, आरोग्य, मनस्वास्थ्य ह्या क्षेत्रात मागच्या पंधरा वर्षांपासून माझं काम आहे. या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळेल लहान मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी काही योगाच्या महत्त्वपूर्ण टिप्स, दिवसेंदिवस वाढणाऱ्या लहान मुलांच्या समस्या, तक्रारी, जसे की mobileaddiction झालं, डोळ्यांच्या तक्रारी, लठ्ठपणा वाढणे आणि एकाग्रतेचा अभाव अशा समस्यांवर मार्गदर्शन, वयोगटानुसार योग्य अशा ब्रिदिंग एक्सरसाइजेस, माइंडफुलनेस ॲक्टिव्हिटीज आणि रिलॅक्सेशन मेथड्स, आणि हो, पालकांसाठी सोप्या भाषेत आरोग्य टिप्स आणि मार्गदर्शन. माझं उद्दिष्ट आहे मुलांना लहानपणापासून योगाच्या प्रवाहात आणणे आणि एक आरोग्यदायी भावी पिढी घडवणे. चला तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या लिटिल योगीजचा प्रवास आजपासून सुरू करूया. धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह.